भारतीय लोकशाहीत सर्वांनाच भाषण करण्याचं, विचार मांडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे. पण या स्वातंत्र्याचा फायदा उठवून लोकप्रतिनिधी संविधानाची शपथ घेऊन संविधानाला उघडपणे सुरुंग लावू लागले आहेत की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. हे लोकसभेत मंगळवारी सगळ्या देशाने पाहिलं. अर्थात याची सुरुवात ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी केली. हैदराबादमधून पाचव्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले ओवेसी यांनी उर्दूमध्ये शपथ घेतली. शपथ घेण्यापूर्वी त्यांनी अल्लाला प्रार्थना केली आणि शेवटी जय भीम, जय मीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईन अशी घोषणा दिली. त्यांच्या या कृतीमुळे संपूर्ण सभागृहात सत्ताधारी पक्षानं गदारोळ केला. तिथंच जय हिंदू राष्ट्र अशी नारेबाजी सुरू झाली.
नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं असदुद्दीन ओवैसी, जिसे लोकसभा का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूँ कि मैं भारत की आइन पर जो क़ानून के बमुजब तय पाया है एतक़ाद रखूँगा, उसका वफ़ादार रहूँगा। मैं भारत के इक़्तिदार आला और सालमियत को बरक़रार रखूँगा और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूँ इसके फ़राइज़ और वफ़ादारी से अंजाम दूँगा। जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
ओवेसी यांनी संविधानाची शपथ घेऊन संविधानाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केल्यानंतर भाजप खासदारांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून खासदारकीची शपथ घेताना जय हिंदू राष्ट्र असा उल्लेख केला. उत्तर प्रदेशातील बरेली येथील भाजप खासदार छत्रपाल सिंह गंगवार यांनी शपथविधीनंतर जय हिंदू राष्ट्र, जय भारतचा नारा दिला. त्यानंतर लगेच सभागृहात इंडिया आघाडीच्या सदस्यांनी गदारोळ माजवला.
जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा. जय हिंदू राष्ट्र, जय भारत.
हा प्रकार संविधानविरोधी असल्याची टीका इंडिया आघाडीने केली. सभागृहात भाजप खासदारांच्या विरोधानंतर हंगामी सभापतींनी ओवेसींचे विधान लोकसभेच्या कामकाजातून काढून टाकलं. वास्तवात भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 102मध्ये संसद सदस्याला अपात्र करण्याच्या तरतुदी आहेत. एखाद्या खासदारानं दुसऱ्या देशाप्रती निष्ठा दाखवल्यास त्याचं संसद सदस्यत्व रद्द करता येतं. सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ वकील हरिशंकर जैन यांनी राष्ट्रपतींकडे असदुद्दीन ओवेसी यांच्याविरोधात तक्रार दाखल केली आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 102 आणि 103 नुसार ओवेसी यांना संसद सदस्य म्हणून अपात्र ठरवण्यात यावं अशी विनंती त्यांनी केली आहे. त्यामुळे राष्ट्रपती यावर काय भूमिका घेत आहेत हे पाहावं लागेल. अशाच ताज्या घडामोडींसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.